आणि शरद पवार गटाच्या नेत्या Vidya Chavan आपल्यासोबत आहेत. विद्याताई, Jitendra Awhad यांनी केलेले जे वक्तव्य आहे त्याचं तुम्ही समर्थन करताय का? ते वक्तव्य तुम्हाला पटतंय का? आणि ज्या पद्धतीने त्यांच्या घराबाहेर अजित पवार गटाचे कार्यकर्ते निदर्शनं करतायत, तुमची प्रतिक्रिया?
हे बघा, जितेंद्र आव्हाडांनी आपल्या भाषणामध्ये जे वक्तव्य केलं, त्यांनी शबरीच्या बोरांचं पण सांगितलं की शबरी आदिवासी होती आणि राम आणि राम जे देव मानत होती त्यांना, त्यांना एकही आंबट बोर जाऊ नये म्हणून बोरं चाखून दिली तिने की बाबा ही गोड बोर आहेत, आणि हे उदाहरण दिलं. त्याच्यानंतर जंगलात राहणारा, वनवासात राहणारा रामाने काय वनस्पती आणि हे खाल्ले नसतील, कंदमुळे खाल्ले नाही, ते शिकार करून खायचे, ते क्षत्रिय होते असं म्हटलं तर त्याच्यामध्ये काही चुकीचं नाहीये ना.
हम्म
आता हे लोक काय बघायला गेले होते का राम तेव्हा काय खात होता? त्यामुळे त्याच्यावरनं कॉन्ट्रोव्हर्सी करणं हे चुकीचं आहे. तेव्हा क्षत्रिय लोक तेव्हा मटण मच्छी मटण मासे सगळं खायचे ना, तेव्हा रामाने खाल्ले असं कोणी म्हटलेलं आहे त्याच्यात? काहीतरी एकाचा अर्थ अनर्थ करायचा याच्यात काही अर्थ नाहीये.
हम्म
तर क्षत्रियांचं हे जे जेवण होतं शिकार करून खाणं, त्याच्यामध्ये राम जर क्षत्रिय असेल, राजा असेल तर निश्चितच तसा आहार केला असेल.
हम्म हम्म
त्याच्यामध्ये एवढं वाईट वाटून घेण्याचं आणि खोटं करण्याचं काही सवय नाहीये. हे राम काय ब्राह्मण जन्म जातीत जन्माला आला होता का?
बर हम्म हम्म
नव्हता. त्यामुळे त्याची तपासणी केली पाहिजे नीट.
नाही, पण मुद्दा असा आहे विद्याताई की असे विचार, असे असे एखादे मुद्दे हे प्रकाशात आणून आता राम मांसाहारी होता की नव्हता हा मुद्दा चर्चेचा कसा असू शकतो?
हम्म.
तो मुद्दा उघडपणे असा मांडून वाद निर्माण होणार आहे याची कल्पना असताना सुद्धा असा मुद्दा योग मांडणं योग्य वाटतं का आपल्याला?
नाही, पण वाद आता ह्या भा आता या भाजपच्या लोकांनी जो राम म्हटला आहे जय Shreeram, तर आता ग्रामीण भागामध्ये मटण मच्छी खाणारा लोक सुद्धा एकमेकांना भेटले की जय रामाचं नाव घ्यायचे ना, राम राम करायचे. तर राम हा सगळ्यांच्या हृदयातला देव आहे. आता तो मांसाहार करायचा का फलहार करायचा ही ही गोष्टच नाहीये ना तिथे. त्यामुळे जितेंद्र आव्हाडांनी भाषणामध्ये बोलता बोलता सांगितलेलं आहे की राम क्षत्रिय होता आणि त्याने असा शिकार करून हे लोक तेव्हा आपला आहार करत होते. मग आता हे खोटं आहे का? सीतेला सीतेचं हरण झालं तेव्हा सीतेला गोल्डन हरिण दिसलं सोनेरी, तेव्हा राम त्या हरणाच्या मागे गेला होता की सीतेने सांगितलं की मला याची चोळी बनवायची आहे, तर तेव्हा हरणाची शिकार करायलाच राम बाहेर पडला होता ना.
हम्म हम्म
त्यामुळे अशा प्रकारचे उदाहरणं देणं हे काही चुकीचं नाहीये.
हम्म
आणि त्याच्यात जर का सांगितलं असेल की शिकार करून खात होते, ते क्षत्रिय होते, तर त्याच्यामध्ये यांचा राम वेगळा आहे ना, आमचा राम वेगळा आहे.
बर हम्म हम्म बर बर विद्याताई, तुम्ही
आमचा राम आहे तो क्षत्रिय आहे.
तुम्ही सोबत राहाच. आपल्यासोबत भाजप आध्यात्मिक आघाडीचे तुषार भोसले आहेत. तुषार भोसलेजी, आता ज्या प्रतिक्रिया आता
त्याचं नाव भोसले नाहीये हो, त्याचं नाव भोसले नाहीये, त्यांचं आडनाव भोसले नाहीये.
माझ्यापर्यंत जे नाव सांगण्यात आलेलं आहे, त्यांनी स्वतःच त्यांचं नाव सांगितलंय, ते नाव मी घेते.
मग ते स्वतःचं नाव खरं सांगायचं.
त्यांचं मूळ नाव काय असेल हा वेगळा मुद्दा असू शकतो. आपल्यासोबत आता तुषार भोसलेजी आहेत.
नाही, मग मी म्हणायचं का विद्या मी म्हणायचं का Vidya Chavan या चारित्र्यहीन आहेत म्हणून?
पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला इथे
Vidya Chavan या
अरे
आपल्याला इथे कुणाच्याही
चारित्र्यहीन आहेत.
अरे तुषार, तू तुझ्या लायकीमध्ये राहत जा रे.
नावाबद्दलचा वाद करायचा नाहीये. इथे मुख्य मुद्दा आहे Jitendra Awhad
Vidya Chavan चारित्र्यहीन आहेत.
स्वतःचं चारित्र्य बघ आधी, काय खोटं नाव सांगतो आधी,
यांनी केलेल्या वक्तव्यानंतरच्या वादाचा. कुणावरही कृपया
Vidya Chavan
खोटं नाव सांगतो
वैयक्तिक
चारित्र्यहीन आहेत.
खोटं.
टीका टिप्पणी करू नये.
नाव सुद्धा खरं सांगत नाहीयेस, तेव्हा नाव खरं सांग आधी
वैयक्तिक टीका टिप्पणी करण्यासाठी पुढारी न्यूजचं हे व्यासपीठ नाही. इथे मोठा मुद्दा आहे ज्यामुळे वाद निर्माण होऊ शकतो.
आणि मग बोल.
तो वाद जमलं तर आपल्याला शमवायचा आहे. तुषार भोसलेजी, आता Vidya Chavan म्हणाल्या की राम क्षत्रिय होता, जर सीतेने हरणाची शिकार करण्यासाठी रामाला पाठवल्याची गोष्ट जर आपल्याकडे आहे तर राम मांसाहारी असल्याचं जर म्हटलं तर बिघडलं कुठे, असा त्यांचा मुद्दा आहे. आपली प्रतिक्रिया यावर?
असं आहे की शरद पवार आणि त्यांचा गट हे नेहमीच आमच्या हिंदू देवी देवतांवर गरळ ओकण्यासाठी प्रसिद्ध आहेत. त्यांच्या चेल्या चपाट्यांना त्यांनी आवरावं, कारण स्वतः शूर्पणखा रामायणामध्ये रावणाला सांगते की फलमुला शनौ दांतौ तापसो ब्रह्मचारिणौ पुत्रो दशरथस्याताम भ्रातरौ राम लक्ष्मणौ. म्हणजे काय, तर राम आणि लक्ष्मण हे दोघही फळ आणि कंदमुळं खाऊन त्यांचा वनवास काढत आहेत. हे स्वतः
हे हे जे तुम्ही सांगितलंय हे कशामधलं आहे? म्हणजे माझं ज्ञान कदाचित तोकडं असू शकतं.
हे वाल्मिकी रामायणामध्ये वाल्मिकी रामायणामध्ये अरण्यकांडात एकोणीसव्या अध्यायात सांगितलंय.
हा रेफरन्स कशातला आहे? बर
हा, तर हे जर शूर्पणखा रावणाला सांगते आणि हा नालायक Jitendra Awhad म्हणतो की प्रभू Shreeram मांसाहार करतात, यांना शोभतं का की आपल्या दीड दमडीच्या राजकारणाकरता तुम्ही लाखो लोकांची, करोडो लोकांची अस्मिता असलेल्या प्रभू श्रीरामावर आता गळ ओकायला लागलाय? हे कुठल्या थराचं राजकारण आहे? कुठल्याही पद्धतीचे पुरावे नसताना केवळ आपल्या काही मतांचं लांगुल चालन करण्यासाठी तुम्ही आता प्रभू श्रीरामावरही राजकारण करायला लागलात.
बर, विद्याताई, हा मुद्दा पटतोय का तुम्हाला?
आणि एखाद्या
हे बघा, हा मुद्दा बिलकुल पटण्यासारखा नाही आहे. पर-, प्र-, प्रथम म्हणजे राम क्षत्रिय होता आणि दुसरा मुद्दा म्हणजे आज सुद्धा कोकणात आमच्या गणपती बसतो तेव्हा गणपती गौरीला गणपतीला पडदा करून गौरीला मटणाचा आणि वड्याचा नैवेद्य दाखवला जातो.
हम्म हम्म
तुळजाभवानीला आणि कालीला आज सुद्धा, अ, बोकडाचा बळी दिला जातो.
हम्म
त्यामुळे आपल्या आता त्यांच्या, त्यांच्या, अ, वाल्मिकी रामायणात काय म्हटलंय ते मी बघितलं नाही, पण तो रेफरन्स मी नक्की बघेल. पण तो रेफरन्स धरायचा आणि बाकी रेफरन्सेस खोटेच आहेत असं म्हणायचं चुकीचं आहे.
बर
हे बघा, जे सवर्ण आहेत, जे ब्राह्मण आहेत ते मांस खात नव्हते, त्यांनी खाऊ नये. पण जे क्षत्रिय आहेत, जे बाकीचे
माझा प्रश्न आहे की वाल्मिकी रामायणातल्या कुठल्या श्लोकात म्हटलंय की रामाने मांसाहार केला?
हे बघा, तुषार भोसले, तुम्हाला बोलायला दिलं तेव्हा तुम्ही बोलला, आता मला माझं बोलणं करू द्या. आणि जितेंद्र आव्हाडांना शिव्या घालण्याइतका किंवा शरद पवारांना वाईट बोलणारा हा माणूस आहे, याच्याबद्दल काय बोलायचं?
तुम्ही पुरावा द्या, कुठल्या श्लोकाच्या अंतर्गत तुम्ही म्हणता राम मांसाहारी आहे म्हणून.
असल्या लोकांना तुम्ही टीव्हीवरती घेऊन येता. शरद पवार गटाला हे लोक वाटेल तसं बोलतात आणि आम्ही सहन करायचं का? आम्ही क्षत्रिय समाजात येतो.
तुम्ही रामाला बोलाल ते आम्ही सहन करायचं. इथल्या करोडो हिंदूंची अस्मिता आहे राम.
आमचा राम वेगळा आहे, आमचा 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 राम वेगळा आहे, तुमचा राम वेगळा आहे, समजलं का?
तुम्ही रामाबद्दल काही अपशब्द बोलाल आम्ही कसं सहन करणार आहेत? तुमचा राम कोणता आहे?
तुम्ही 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 तुमच्या ऐका, त्याला आधी गप्प करा, त्याला गप्प करा.
तुमचा राम तुमच्या घरात ठेवा. राम हा समस्त हिंदूंची अस्मिता आहे. आमचा आणि तुमचा राम चालणार नाही. राम एकच आहे आणि तो करोडो हिंदूंची अस्मिता आहे.
तुषार तुषार भोसलेजी तुषार भोसलेजी विद्या चव्हाणांना त्यांचा मुद्दा मांडू दे, मी तुम्हाला वेळ देते त्यांच्या मुद्द्यावरती प्रतिक्रिया द्यायला.
माझा मुद्दा पूर्ण करू द्या.
विद्याताई बोला.
यांनी यांनी जे रथयात्रा काढली आणि यांनी जो राम रंगवला तो राम वेगळा आहे. तो हे पूजत असतील यांनी पूजावा, आम्ही नाही म्हणत नाहीये. पण आम्ही जो राम म्हणतो तो क्षत्रिय आहे आणि तो वनवासात राहिला तेव्हा त्याने शिकार करून स्वतःची उपजीविका केली असेल असं जर आम्ही म्हटलं असेल तर त्याच्यामध्ये यांना ऑब्जेक्शन काय? यांचा राम वेगळा आहे, आमचा राम वेगळा आहे. आमच्या पार्ल्यामध्ये मी जिथे राहते तिथे तीन रामाचे, एक चिमणा राम आहे, एक मद्रासी राम आहे, एक दुसरा स्टेशनवरती एक रामाचं मंदिर आहे. म्हणजे आपल्या हिंदूंमध्ये सुद्धा कुठे मद्रासी राम आहे, कुठे चिमणा राम आहे, कुठे कुठला राम आहे. आता यांचा राम जर नसेल काही खात तर यांनी तो पूजावा. आमचा राम जर क्षत्रिय असेल तर आम्ही त्याला पूजा करू. तुम्ही आम्हाला कशाला शिकवताय?
तुषार भोसलेजी, प्रत्येकाला आपापल्या पद्धतीने स्वतःचा राम स्वतःच्या हृदयात ठेवण्याचा हक्क आहेच की.
प्रत्येकाच्या श्रद्धेचा हा प्रश्न आहे, प्रत्येकाच्या श्रद्धेचा प्रश्न आहे.
तुम्ही प्रत्येकाला कोणता राम पूजायचा तो ज्याचा त्याचा अधिकार आहे, पण इथला प्रभू Shreeram की जो भारतीय अस्मिता आहे आणि जो राष्ट्रीयत्व आहे तो रामाबद्दल असं मांसाहारी आहे अमुक ढमुक बोलण्याचा कोणालाही अधिकार नाहीये. आमच्या प्रभू श्री रामाचं जर अशा पद्धतीने कोणी चारित्र्य हनन करत असेल तर आम्ही कसं सहन करायचं? ती आमची अस्मिता आहे.
मांसाहार करणं हे चारित्र्य हनन कसं असू शकतं तुषार भोसलेजी?
उद्या कोणी म्हणेल की आमचा राम असा आहे आणि आमचा राम तसा आहे.
मांसाहार करणं हे चारित्र्य हनन कसं असू शकतं? मग हिंदू हिंदू धर्मामध्ये जे मांसाहार करणारे आहेत त्यांचं चारित्र्य व्यवस्थित चांगलं नाहीये असं म्हणायचंय का?
मग प्रभू श्रीरामाबद्दल तुम्ही कोणता प्रभू श्री रामाबद्दल अशी कोणताही पुरावा नसताना कसे आरोप करू शकता तुम्ही? त्यांनी द्यावा श्लोक वाल्मिकी रामायणातला, कुठल्या श्लोकाच्या अंतर्गत ते म्हणतायत की प्रभू Shreeram मांसाहार करायचे? पुरावा द्यावा. वाटेल ते मनाला येईल तसे आरोप लावून कोणी मोकळं होऊ शकत नाही.
बर
उद्या कोणी आरोप करायचं ना आमचा राम असा खातो ना आमचा राम असे कपडे घालतो, हे कसं आम्ही सहन करणार?
बर बर विद्याताई, पुरावा काय आहे अशी वक्तव्य करण्यामागे?
पुरावा काय आहे त्यांच्याकडे?
हे बघा, पुरावा हा साक्षात रामायणामध्ये सांगितलेला आहे की शबरीचे बोरं रामाने खाल्लेली आहेत, रामाने शिकार केलेली आहे आणि राम शिकारी शिकारी असला तर तो क्षत्रिय होता. रामाने अनेक यज्ञ आणि हे निर्विघ्नपणे पार पडावे म्हणून अनेक राक्षसांचा सुद्धा वध केला होता. तर त्याच्यामध्ये वाद विवाद करण्याचं काही कारणच नाहीये ना. तुमचा राम आहे, तुम्ही त्याला जानवं घाला, त्याला तुम्ही मांसाहारी करतो असं म्हणू नका. आम्ही कुठे म्हणतोय तुम्हाला? पण आम्ही जो राम बघतो तो आम्हाला क्षत्रिय वाटतो आणि तो शिकार करणारा राम आहे. तो चौदा वर्ष वनवासात राहिला, तो काय त्यांनी काय फळभाज्या खाल्ल्या असतील असं म्हटलं म्हणणं हे चुकीचं आहे. आम्हाला नाही पटत ते. आमचा देव आहे, आम्ही तुळजाभवानीला बकरा कापतो, आम्ही तुळजाभवानी.
माझा माझा प्रश्न विद्याताई एक्झॅक्टली विद्याताई माझा प्रश्न एक्झॅक्टली ह्याच्यावरून आहे की राम कंदमुळं खात असू दे किंवा राम का मांसाहार करत असू दे, आज तो मुद्दा का काढायचा?
हा हा बरोबर आहे.
ज्या मुद्द्यामुळे वाद होईल हे माहिती असून सुद्धा आज तो मुद्दा काढून रामाला पंक्तीत जेवायला का बसवायचं?
नाही नाही, हे बघा, हे बघा, भाषण किती होतं त्यांचं, एक तासाचं भाषण होतं, त्याच्यातला हाच मुद्दा मीडियाने का पकडला आणि का सगळीकडे दाखवला मला कळत नाही.
हम्म
अनेक महत्वाचे मुद्दे डिस्कशन मध्ये होते, पण जे वाद ज्याच्यातनं निर्माण होईल असे मुद्दे दाखवून त्याच्यावरती तुम्ही काय म्हणाला नाही आम्ही काय म्हणाला, याच्यामध्ये वाद करण्याचं काहीही कारण नाहीये.
बर
राम आम्हाला असं वाटतं क्षत्रिय होता आणि म्हणून भाषणाच्या ओघामध्ये ते बोलून गेलेले आहेत, त्याच्यामध्ये काही एवढा बाऊ करण्याचं काही कारण नाही.
बर तुषार भोसलेजी, अगदी शेवटची कमेंट अगदी थोडक्यात सांगा, भाजप यानंतर काय मागणी करणार आहे, काय भूमिका घेणार आहे?
नाही, आम्ही जनतेपुढे एक्सपोज करू की बघा प्रभू श्री रामचंद्राचं मंदिर होत असताना यांना पोटशूळ उठलाय आणि शरद पवार आणि त्यांच्या गटाला नेहमीच प्रभू श्री रामाची सल मनामध्ये राहिली आहे आणि यांना प्रभू रामचंद्र सहन होत नाही, म्हणूनच हे अशा पद्धतीचे आता वाद काढतायत.
ठीक आहे, मुद्दा लक्षात आला. ठीक आहे, मुद्दा लक्षात आला. विद्याताई आणि तुषार भोसलेजी, तुमच्या दोघांचेही आभार, तुम्ही पुढारी न्यूजला प्रतिक्रिया दिली, आम्हाला वेळ दिला त्याबद्दल.